तर हाय मित्रांनो, फायनली 2 दिवसानंतर आपण फ्री झालेलो आहोत. मित्राची हालत लग्न होता, सगळे कार्यक्रम वगैरे अटेंड करून जंगलात फिरायला आलो आहे. जंगलातला फिरायचा ब्लॉग पडणार आहे, ठीक आहे. तर बघूया आज काय काय भेटते आपल्याला जंगलामध्ये. पाऊस तर पडतोयच गावी, तर आंबे तर खराब झालेतच. बघूया काजू वगैरे, शेवलाची भाजी बिजी भेटली तर ठीक आहे. जांभळं वगैरे पण गावात आलेत. इकडे आई आहे, बायको आहे. 4-5 दिवस गावी पाऊस पडला ना, तर पूर्ण हे सर्व ग्रीन झालं आहे. ती बोलतात ना हिरवी चादर पसरते, ती आपल्या ह्या टायमाला मे महिन्यातच पसरले, एक महिना आधीच. तिकडे तिकडे मागे आपले शेत आहेत. तर लॉकडाऊनमध्ये गावी होतो ना, तेव्हा तिकडे झाडे वगैरे लावलेत. खाली येऊन मी ब्लॉग सुरू केला, बायकोच्या हातात मोबाईल होता त्याच्यामध्ये. ते काजूवरती काजूच्या बिया वगैरे आहेत काय. 2 दिवसांनी आपल्याला मग मुंबईला निघायचं आहे ना स्वप्नाली? लय मजा केली गावाला. सांग काय काय मजा केली?
मी मजा केली, सांगते तुम्हाला.
हा, खूप मजा केली, खूप.
ए, तुम्ही उद्या येता का मुंबईला?
नाही, अजून 2-3 दिवस आहे.
मग
काय काय पाठवायचं आहे पार्सल?
नाही, ती बारकी गेली, ती फाईल राहिली. आता रोहाला गेली ना, आठवण पडली डॉक्टरची.
आणि आम्ही
तू सोबत जाणार कोणी?
हो.
नाही, उद्या स्वराचा नवरा जाताय काही बघताय.
कोणतरी वरती गेलाय, आवाज येतोय.
नाही बाय, लीला बाहेर गेली.
पुन्हा घरात ना घेऊन.
जो कसला पाणी येतो नदीला तो सुकला पूर्ण.
इथल्या विहिरीला नाही, इथली आपली पावसाळ्यातली.
ह्या वर्षी पण एवढं पाणी धरणावर जायला.
ड्रोन शूट. त्या धरण नाही बोलत, वॉटरफॉल बोलतात.
नाही, तो
अबे जांभळे जांभळेत
धबधबा
या.
किती लांब आहे झाड्या, झुपका बघा तिथं.
तो वड्याला पाणी नाही आलाय, त्याला पाणी थोडा लागला ना चिंबोऱ्या भेटतील मजबूत आपल्याला. आज जरा ट्राय करणार आहे चिंबोऱ्यांसाठी मी.
लांब आहे चांगलं.
अशी मोठे तर आणले, व्हिडिओ बनवायला भेटले नाही कारण का एकटा होतो ना. एकटा व्हिडिओ बनवला की मोठे पकडणार. पिकलेत दाखव.
कच्ची.
एकच आहे, हे खायत नाही काय. पडला लगेच चायला खाली. दोन्ही काय पिकलेत ना, दिसले ना तुला? हे बघ का तीन भेटले, खाऊया. पर्पल जपान, <laughs> लाल जपान नाही. हे जुने जुने रस्ते आहेत जंगलातले, अजून यूज होतात. हे बघ करवंद कडक आहे ना. हे बघ अच्छा मायला खोट्या कंटाळा आलाय. हा एवढे करवंद आहेत. <laughs> त्या पावसाळ्यात कबड्डी खेळायला येतो आम्ही गणपतीत. पण आमचा इथला स्पॉट आहे कबड्डी खेळायचा पोरांचा. आपली पायवाट लाल मातीची. हे बघा निसर्ग रास आहे, रास करवंदांचे. या 4-5 दिवसात घेऊन जा, तर पाऊस पडून खराब होऊन पडून जातील. या दोघीला धावते, थांबत पण नाही. आपल्या सुनील शेठचा कास लय काजू आहेत, त्याचं टिपायला यायचं आणि काढायला. टिपायला कंटाळा आहे, ते पिशवी भरले. दाखव हे.
अरे आत्ताच तुझ्या अगोदर मी शिरलो इथं.
काय बोलतोस? घरट्या वाटता.
चांगला भेटतील काय?
जांभला आलेत, काढल कोण?
तू कशा
हे बघ, हे बघ, गोण भरले काजूच्या बियाणी. खरा बोल.
हा मग होय बघ. कुठलं घटना कोणतरी गेला असं मी वाडा जाऊन ना घुसलो आणि.
संध्याला जायचं चिंबोऱ्यांना. काजूची रास आहे, सगळे पडले ते बघा, बिया कोणतरी घेऊन गेलाय. हे सुन साडी तू दाखव ना, दाखव. हा दाखव तू लालवाला. हा रेड कलरचा आहे, तो पिवला आहे. लालवाले कधी कधी भेटतात, बहुतेक तर पिवल्या कलरचे असतात काजू. काय बोलतोस?
हो जोरात आहे. जा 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 बाबा बघ, खा खा, घशात मावत नाही खातं. दमलास? संध्याकाळी जेवाय गेला असं तिखट लागल काजू एवढं खाऊन. बायल्या हाय की खा क बय. आता बघा माझ्या फक्त टिप्पा खुटा
हो, चांगलं बघ. छोटी पिशवी काय
कॅमेरा फिरवतो थांब. बा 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 रास
ते पानांचं करा हे असं.
एवढे आले. क्लोज येतो क्लोज.
छोटी पिशवी आहे तुमच्याकडे?
बय काली पडलीत, काली दिसते. हिरवी पानं कमी आहेत.
ते पानांचं आहे असं हे कर ना.
काय
ते केलं तर कसं
बघा कशी खोटी बघा, घामाटलीच पूर्ण. दाखव एक लाल जुबान.
टाइमपास नाही पटकन.
इथं हे खांद्यावर घे माझ्या स्वप्नाली,
काढूची कशात?
खांद्यावर चढ माझ्या आणि खुटत राहा.
अरे हात भरला तर पानांचं कर ना.
काय पानांचं
आतमध्ये नाही.
बकऱ्या काय खातेत काजू. पाऊस पडलाय ना, ते कुड्याची झाडं आहेत नाही, या कुड्याची झाडं बोलतात.
फोटो काढ एक,
तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही. ही कवली झाडं आली ना, हे बकऱ्यांना लय आवडतात, ते संपून टाकतात.
फोटो काढ एक,
त्यावर जोर मारतायत काजू आणि त्याच्यावरतीच. दाखव काय खाली लय पडलेत. खालची नको टिपू ग, ते मुंग्या मिंग्या खाऊन चाटून साबीत.
फोटो काढ एक. कट करते फोटो.
हा आता खरी माझ्या असा कुठून जाली बिली तर घुसायची माझ्या असली ना तर माझ्या येते काहीतरी बॅगला करायचा. गप आहे डुकराची आहे, डुकराची चाले, डुकराचा रस्ता वाटता. गप आहे रास रास म्हणजे जास्त खूप. हे काढा ही काढ, एवढी काढल कोणी? ती भागवतात नुसती पाठीवर. हे काजूची काजू आलेत काय? अरे डोक्यात जात आहे बायल्या, असं गुबगुबीत आहे पांड्या. तू हातात ठेवून पडतील लगेच.
मी खाते.
हा बायची बीज गायब आहे.
घेऊन आहे, घेऊन आहे. ती नको घ्यायची, कवली आहे. ठीक आहे. हा कुसला काजू पडला वाटतं.
चल.
चल बकरा बा.
यावर बसू.
बसू, ती मरल बसली तू बसलीस तर.
काय पण एवढा पण
हे बघ काली तांबडी.
एक ताई बोलते घेऊन घेऊन जायचं आहे तिला बोललो हो.
कोणताही होतो. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
कवली आहे ती.
कवली आहे.
ही ना.
हा तीच तीच.
कवली आहे. ठीक आहे, जांभळी खाली जा. काय ना बिया फेरायच्या.
हे बघा, एक एक दोन दोन बिया भेटतात अशा. आता बिया काजूंचा सीझन तर गेला आहे. ही छोटी दिसते ते एक. असे एक दोन एक दोन भेटते ते घेऊया ना. ओके. हा बघ, दिसला ना तुला पायाखाली?
बघा ना मी.
उचल. 4-5 दिवसाला पडून झाला वाटतं याला. सब सडलाय, मुंग्या मुंग्या लागलेत. अय बाबा, चिका ठिल्लू खतरनाक ना कितना सूर्याची दिसता. हा गवत मी याला काढलं नाही वाटतं कोणी. ही जांभूल आहे ती. हे बघ, करून ते खातेस किती. हे पानावलेत, खाऊ नको बा, पोटात दुखल.
जांभूळ नाही ह्याच्यावर दिसत बा.
कुठं हा दर घे, हा इकडे दे. ठेवतो इथे तो, इथं पाणी घेते.
जांभूळ कुठं?
कुठे जांभूल? हेच जांभूल. हे बघ, दिसत नाही आलेली तुला?
वरती आहे तिथे, खाली तरी होती.
हे बघ, इथं बघ किती आले. बाबा जांभूल पाहिजे मला, जांभूल घेऊन जाऊया आपण.
पाण्याचं कर ना काहीतरी, घे ना.
पानं तू फसा झाड दिसायला पाहिजे सागा बिगाचा. काजूच्या पाण्याने थोडी होणार आहे टोपरी तुझी.
काढ जांभळं.
पटपट मस्तपैकी पिशवी भर कडकडीत. मी हातो गलकाटी. सर तुमच्या गावाला काय बोलते ना
काय?
या काठीला? तुमच्या गावाला काय बोलतात?
पाटी. मला माहिती नाही, बोलत असतील.
काय ते नाव असेल ना? आमच्याकडे गलकाठी बोलतात.
आमच्याकडे बोलत असतील.
आता ही इथं आहेत ना, आता कशी येतील बघ. अडकत नाही, अडकली नाही. हा आता बघ.
इतकी बारीकच आणले. डाग पडतील कपड्यांवर.
पडू दे, हे कपडे लय खराब करते.
मग तू
तीच करते लोकांचे कपडे खराब, हल्दी बिल्दीचा डाग लावून. ते ड्रेसचा कलर उडतात ना काय काय. हिला बी आहे का बघ.
हा. विवेक,
हाय कशी नाही हे बघ. हाय बघ.
विवेक उडू.
थांब, कुठून थांब, तिकडून आलो, थांब. बोर्ड कॅमेरा नको यायला. अरे हातात धारी आली, भारी रे. पडली. धर ठेव बिटकी. आई कुठे गेली? इकडून मग इथून खाली बघ किती रस्ता आहे. शेवडा झालेत नाही रे अजून? काय रे सुनीलला शेवडा माझी नजर आहे माझी. 10-15 भेटले तरी काम 25 ना.
नाही नाही, चल.
हा बघ जुन्या पायऱ्या बघ. पहिलं आपण आता जातो म्हणून पहिली लोक लय हुशार होती. हा बघ, इकडे शेती होती ना सर्व, नाचणी बाऱ्या तांदळाची. इकडे एंट्री एंट्री कुठं आहे ती आई तिकडे बघ. या बकऱ्या फक्त मालकाच्या मागं फिरतेत. हा तोडून दिशे म्हणून खाणार काय?
म्हणतो ह्याची व्हिडिओ काढ. हा बघ कसं कावला मारून आहे सरगोटला. हा बघ कसं, हा बघ कसा कावला मारून जवळ झूम कर तिला.
फाटी
हा मस्त ना कावला मारलाय.
फिरतोय कसा, फिरतोय कसा?
हा मग व्हिडिओ काढ, वाटली काढ त्याची.
डुकर आहे, लाल डुकर.
वाटली काढ, वाटली काढ अशी.
हा कळतो पावला पराला एका तरी बघ किती पण आहे. कुठे गेली बघ या लाल दे हिरवा डिक्काल. ह्याला काढ,
हं?
ह्याला काढा बघ. हा बघ वड. नंतर कामाला त्या पावसाळ्यात समजलं काय? भिजत ठेवायच्या पाण्यात मस्तपैकी फुगल्या का आपण भाजी बनवायची. म्हणजे करवंद एवढी आहेत ना विचारू नका. प्रत्येक करवंदीच्या जालीवरती करवंद आहेत, हे भरलेत मजबूत.
लॉकडाऊनमध्ये हे पण भेटायची नाही, एवढी पब्लिक गावी आलेली. जंगलात काय राहणार होता, राहणार सगळा झाडून नेलेला. ती माझी जरा वेगळीच होती. ते कोकिला ओरडत नाही, नाही तर बोललो असतो चांगला बोले कू. हा का हा लय काजू खाताय. हा बघ घशात मावं नाही या. तो बोलतो रस पियाले, म्हणलं माय रस पियाले. बोल रे, नीट खा नीट खा, वक्षील आपण खा. बघ किती काय. हा हा बायला पलते नुसता. बायशा थांब पलावा दाखव. दणदणीत आहे.
एक सेल्फी घे आपल्या सगळ्यांची.
घर नाही काय दी
काढली.
ना काढली.
बोलतो धर अशी.
लॉकडाऊनमध्ये आहे ना इथे खेळायला यायचो. क्रिकेट ग्राउंड आमचा लॉकडाऊनमधला. गावाच्या बाजूला खेळून द्यायचे नाही, एकत्र येऊन द्यायचे नाही ना, जंगलात यायचो. असं मुद्दा नाटक करायचो, पोलीस आले पोलीस आले पला पला, हे पलत पलत घरात यायचो. हा ग्राउंड तो मजा यायची खेळायला पण. तेच पडला. दोन आहेत अजून कुठं आहे काय? ह्या बाहेर कावल्या आहेत ना, हो तीन आहेत. हा बघ काय इथं नाही, बीस नाही, बोंड्या आहे बोंड्या.
हा काय भांडे हा.
हा एक तावा दे, अजून गोड आहे. कशी खाते बघ. दे संध्याकाळ जेवण तिकड लागलं, एक चावा दे फक्त पाडला नाही, गवतावर पडला. थांब खाऊ दे.
असं नाही खाऊन दाखवायचं.
कसं खाऊन दाखवायचा? खाऊन दाखवत नाही, मला खायचं आहे.
मला चिकला तोंडात.
पकड पिशवी, पकड पिशवी पकड. आंबा पिक्का भेटलाय, फोडतो चहाला पहिला. चेक काढूया आता. चेक काढायचा मस्तपैकी. आणि आंबा गोड, आंबा लय गोड आहे.
भारी हा.
चल
धर.
आतमध्ये पिकलाय ना आणि
हो तो.
खा.
तो दिसला.
हो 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 हा.
काय आला?
बकरी.
बकरा आहे तो.
नाही, तो तिकडे वरती आहे.
काय
पिकलेला आंबा.
तुझं काठी कोण तोडताय काय?
हा बघ, हा पिकलाय बघ.
कुठं आहे?
हा मग.
हा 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 पिकला.
रोड अंगावर रोड.
अलगच काय झेलतो बघ.
आहे ना, बोला ना पिकलाय. ते
कवड्या कडे उद्यावर पिकल.
हाय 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 की.
लय मांस असला आता आपल्याकडे.
ये.
तिकडे हातात देऊ दे. धर. आडी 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 काय काय लावणार रे आडी?
आडी ये.
हा.
हो म्हणतो.
पिशवी दे. आपल्या शेवला खाणे भेटायचं हाय हाय.
अख्ख्या रानभर फिरलो.
दिसतंय तुला?
हे ना.
हा होय तू बाई.
हे बघा शेवला.
नाही ते शेवला पाहतात ना.
हा शेवलांची भाजी. तो तिकडं नाही का? तो तिकडं नाही काय तो बाई?
हो हो तो तिकडे आहे.
तिकडे दोन, ते दोन तीन आहेत.
तो दोन तीन आहेत ते तिथं पण आहेत. आपण आता 2 दिवस राहिले ना तर भेटेल आपण.
पाऊस अजून पडले ना तर पाऊस
शेवला, ही शेवला आहे काय?
तोपर्यंत वर न्या नको.
आपण हाय असं त्याच्यात पाहिला.
हा दोन, हा तीन, तिकडे दोन आहेत. यांची भाजी आणि गरम गरम भाकरी काय लागते कडक. तर मित्रांनो अख्खा रान फिरलो, आंबे भेटले, आलू वगैरे भेटले, काजूच्या बिया, काजू, मस्त फिरलो. करवंद, जांभला, जांभूल, बराच काय माहोल बनला पावसा आज परत. तर पूर्ण ग्रीन ग्रीन झालं आहे. गावात लग्न आहेत अजून 2-3. तर आणलाय रानमेवा आणलाय, दाखवतो आता घरी जाऊन. घरी जाऊन आपल्या ब्लॉगची एंडिंग करू. थोडीफार मजा तर करायला पाहिजे गावाला. फिरणार तरी किती गावातच ना. एवढी शेती आहे, कोण करत नाही आता, वसाड गेले. जो तो धावतो मुंबईला आमच्यासारखा, आम्ही पण तेच केला गाव. ठीक आहे.
अनस्ते गाव आमचा. हा आंबा पण कडक आहे. पावसाला सुरू झाला का पिकतो. अजून आंबे एक दोन एक दोन दिसते, त्यावर्षी आलाय नाही, ते पण दिसतात एक दोन एक दोन. मस्त आहे आंबा. आणि आपली फणस.
नेलं कोणी आंब?
तर मित्रांनो, काय विषय माहिती आहे का? आहे ना आपला वाल आहे. पाऊस पडला ना 3-4 दिवस गावाला, तर रुजला आहे. तर ह्याची भाजी आहे ना, कांदा टोमॅटोमध्ये लय भारी होते भाकरीसोबत. तर बायको पण जायची इकडे माहेरी, त्यांच्याकडे पण वाल वगैरे राहतात ना तिकडे. आई पण खुटते, ती पण खुटते, मी पण खुटतोय. संध्याकाळी ह्याचीच भाजी असा करू कडकमध्ये. ठीक आहे, तर काढतो, बघूया किती मिळतो आपल्याला. थोडं शेतामध्ये इकडे लावलेलं ना, तो खुटतोय. ठीक आहे, किती भेटला दाखव. थांब थांब, किती भेटले दाखव. गाव बैल आहेत बघा. आता मस्तपैकी संध्याकाळी भाजी आणि भाकरी.
चल.
वालाच्या बिया पडतात ना,
बिरड्यांची.
तर रुजतात, त्यांची ती कवली कोंब येतात रोपं, ती उचलायची, घरी नेऊन साफ करायची, मस्त कांदा टोमॅटोमध्ये भाजी बनवायची.
मंथन सर, रस्ता दाखव इथून.
तर वाल वगैरे लावलेले त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर घरी जाऊया. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. ठीक आहे, तर अशाच आपले व्हिडिओ नक्की पडत राहतील, तर नक्की सपोर्ट करा. ठीक आहे, चला तर बाय.
हो वाटलं.